नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण कांदा बाजारभाव जे काही कमी झालेले होते, आता कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरमध्ये तेवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर संगमनेर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पंधरा ते बावीस तेवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चंद्रपूर या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आजचा कांदा बाजार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा मार्केट रेट, कांदा मार्केटचे रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर कांदा बाजारभाव पंधरा ते वीस पंचवीस रुपयापर्यंत आहे. चला जाणून घेऊया आजचे लेटेस्ट कांदा मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे लासलगाव मार्केट, आठ हजार पाचशे क्विंटल अवकलले. या ठिकाणी पाचशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटमध्ये. आवक जर बघितली लासलगावमध्ये आठ हजार पाचशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. पाच रुपये ते वीस पॉईंट चार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव या ठिकाणी आहे. कळवण मार्केट वीस हजार सहाशे एवढी आवक आलेली आहे. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा कांदा मार्केट कळवण या ठिकाणी दहा ते वीस रुपयाचा सरासरी दर कळवणमध्ये कांद्याला बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट सतरा हजार तीनशे वीस क्विंटल अवकलले. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या ठिकाणी सरासरी दर दहा ते बावीस रुपये मुंबई येथील टॉप क्वालिटीचा कांदा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर संगमनेर अहिल्यानगर मार्केट सहा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल अवकलले. एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केट दहा ते वीस रुपयाचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला कांद्याला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर एकोणीस हजार आठशे क्विंटल अवकलले. एक हजार ते तेवीसशे रुपये महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट सोलापूर तसेच चंद्रपूरमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट. कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, अकोला सोळाशे ते दोन हजार रुपये, सातारा दोन हजार रुपये, विटा अठराशे रुपये, सोलापूर तेवीसशे रुपये, कराड सतराशे रुपये, धुळे अकराशे पन्नास, नागपूर सोळाशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव. पुणे अकराशे पन्नास, हिंगणा दोन हजार, अमरावती तीन हजार, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, कर्जत चौदाशे रुपये, मंगळवेढा पंधराशे रुपये, चाळीसगाव अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे कर्जत चौदाशे, कामठी दोन हजार, सो नागपूर दोन हजार रुपये, येवला तेराशे दोन रुपये, नाशिक तेराशे पन्नास, लासलगाव सतराशे ते दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव लासलगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लासलगाव विंचूर सोळाशे रुपये, कळवण सतराशे, संगमनेर सतराशे दोन हजार, कोपरगाव सोळाशे ते सतराशे रुपये अशा पद्धतीने आजचा कांदा बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.